मित्रांनो, मोबाईल पाण्यात पडला, पाय सरकला इथून. I, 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 काय मित्रांनो, तुम्ही वारा बघू शकता, समोरचं झाड, माझी छत्री पण उडते. इकडे आमचा तला आणि या साईडला चोरवली काशेकर आणि तिकडे खाली उतरल्यावर पाबरे आणि मसला साईडला. नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, गावी आलो आहे आणि गावी आल्यावर आपले पाय काय जाग्यावर नसतात. जाग्यावर नसतात म्हणजे आपल्याला फिरायला पाहिजे. घरी कमी आणि बाहेर ब भटकणं जास्त असतं आपलं. तर फ्रेश झालो, चहा वगैरे झाली आणि आता मी चाललो आहे आपल्या कलमामध्ये, म्हणजे जिथे मी का काजू लावले होते तिथे. आणि त्याआधी मामांनी केलेली भातशेती ती ब बघू आणि त्याच्यानंतर नदीवर वगैरे जाणं होईल. तर आपली आजची video ही गावच्या आजूबाजूचा प परिसर बघण्याची असेल. आणि त्याआधी मी म माझं घ घर दाखवतो मित्रांनो. आता मे मी मे महिन्यातच काम केलं आहे, तर थोडंफार काय काम आहे ब बाकी, ते प पुढील दिवाळी किंवा ड डिसेंबरपर्यंत होईलच. तर चला आधी घर दाखवू, नंतर मग आपण बाहेर जाऊया. मित्रांनो, हे आहे आमचं गाव. गावच्या अंतर्गत रस्ते हे असे ब्लॉकचे झालेले आहेत. आणि हा बघा, हा आता न नवीन झाला आणि ह्या ते तीन चार वर्षे ह्याला झालेले आहेत. इकडे हा रस्ता आत्ता ग गावामध्ये जातो आणि इकडून हा रस्ता र रोडला बाहेर मिला जातो. परत हा हा रस्ता देखील रोडला बाहेर मी मिलायला जातो. आणि हे आता माझं घर आहे. थोडं ही माझी आई वाटण करते. काय खोबरा कसलं वाटण आहे?
डाळीचा.
डालीसाठी वाटण करते. आणि चटणी, चटणी वाट, मला चटणी पाहिजे. हे काय मित्रांनो, हे माझं घर आहे. थोडंफार काम बाकी आहे, लादी वगैरे मारली आणि बाकी खिडक्यांचं काम, हे दादराचं काम आणि उर्वरित थोडंफार काम आहे बाकी, तर ते आपण लवकरच करू. आणि जे मला जेवढं जमलं तेवढं मी केलेलं आहे. तर मी आता निघालेलो आहे. मित्रांनो, रात्री झोप लागली नाही, कारण काय हा जातो. मित्रांनो, रात्री पाऊस आणि वारा एक खूप होता, त्याच्यामुळं झोप लागली नाही. वारा एवढा आहे की असं वाटतं की पत्रे उडून जातील, एवढा एवढ्या प्रमाणात वारा आहे. तुम्ही आता पण पाहू शकता, आता पण खूपच वारा आहे. मित्रांनो, हे सगळे आमच्या भावकीची घरं आहेत. इकडे सगळी काप भावकी आहे. म्हणजे हे हा एक घर, हा एक घर, प्लस हा नवीन बनतोय तो माझा तिथे आहे आणि हा पण घर. हे आमच्या काप भावकीचे आहे आणि हे माझ हा माझ्या आत्याचा घर आहे. प्लस सुमित, हा सुमित आपला आलाय मुंबईवरून. हे काय रे सगळं काय काय लावलंय दरवाजाला? काठी नाही काय एकटाच आता निघतोय मग कुठं का?
हा नाही, सामानला चाललोय. सामानला आईकडे जायचं जरा.
अच्छा,
मग सर्व आता काय
मला वाटलं फिरायशील सोबत.
कुठं फिरायला?
असे
नमस्कार, कुठं फिरायला?
इथे ठीक आहे.
नाही, सामान जाऊन येतो जरा.
मित्रांनो, तो सुमित मुंबईवरून आला होता. मला वाटलं माझ्या बरोबर तो आता येईल फिरायला, पण तो आपल्या मामाच्या गा गावी चालला, त्याच्यामुळे तो काही येणार नाही. मी आता एकटाच इकडे जाणार आहे. मी आता आमच्या शे शेतीवर शेतीच्या इथे जे मामाने केले किंवा आईने केले एक शेत, तिथे आलो आहे. ही पेर आहे, आम्ही पेर म्हणतो. मित्रांनो, आमच्या घ घराच्याच मागे ही आमची शेती आहे. हे नारळ आणि ही नाचणी लावलेली आहे ही, आणि इकडे इकडे पण ही नाचणीच लावलेली आहे. मित्रांनो, इथे भात लाव लावायचो आम्ही, पण यावेळेस सगळीकडे नाचणीच लावलेली आहे. बघूया, वरती पण ही नाचणीच आहे. आणि हा आमचा घराच्या मागचा परिसर शेतीचा. आता लोक काही जास्त शेती करत नाही, त्याच्यामुळे जवळ जे काय असेल तेच करतात. लांबची पूर्णतः अशी शेती ओसाड पडलेली आहे. ही तुम्ही बघू शकता. तर हे काकडी लावलेली आहे, काकडी गुंजावले, मग चिबूड, त्याचे ताने, सॉरी चिबूड आणि काकडीचे ताने. मित्रांनो ही पूर्ण शेती ही करायची लोकं, पण यावेळेस यावेळेस काय दोन चार वर्ष झाली की ते शेतं कोण कोणीच करत नाही, त्याच्यामुळं ते गवत वगैरे हे खूप वाढलेलं आहे शेतीमध्ये. इकडे हे रताळे रताळेच्या आल्या केलेल्या आहेत आणि इकडे दुसऱ्यांची शेती आहे. हा म मध्ये बांध आहे आणि ही दुसऱ्यांची शेती आहे इथे. तिकडे पण नाचणीच आहे, म्हणजे पूर्ण भात लावलेला असायचा इकडे लावायची लोकं, पण यावेळेस पूर्णतः नाचणीच केलेली दिसते. ही पाण्याची टाके आहेत आमच्या गावच्या, तीन आहेत, एक दोन तीन आणि एक त्या साईडला एक आहेत इकडे. आणि हा आमचं गावात आमच्या घरांचा परिसर आहे इकडे. तर मग ऊन पडतोय आज, माझ्यासाठी तर चांगलंच आहे, फिरायला मिळेल. तिकडे नवीन आता घर होतं आणि ते त्याच्या मागेच तो माझा घर आहे आणि हे आमची घर आहे इकडे. तर आता रताळे, तर ही आमची शेतीची जागा. पाऊस येतोय, पाऊस खाडीपट्ट्या साईडून येतोय, म्हणजे दिघी साईड बंदर हा या साईडला आहे किनारा, तर तिकडून पाऊस येतोय आता. मित्रांनो तुम्ही वारा बघू शकता, समोरचं झाड, माझी छत्री पण उडते पूर्ण, खूप खूप वारा आहे. हा बघा, हा असा वारा असतो आमच्याकडे आणि पाऊस, छत्री. मित्रांनो गावातून आता आमच्या इकडून मी मेन रोडला आलो आहे. मेन रोड म्हणजे हा इकडे आमचा तला आणि या साईडला चोरवली काशेखोल आणि तिकडे खाली उतरल्यावर पाबरे आणि मसला साईडला हा रोड जातो इकडे. आणि हे माझं हायस्कूल आहे, दाखवतो तुम्हाला. आज रविवार आहे तर बंद असेल.
गेट बंद आहे, लॉक. डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी प्रशाला पनेली. मागच्या वेळेस नूतन माध्यमिक विद्या मंदिर पनेली हायस्कूल हा नाव होता आणि लॉक आहे, आपण जाऊ नाही शकत. आता हायस्कूल आणि हायस्कूलच्या समोरचं मैदान पाहू शकता. मित्रांनो, इथून निघालोय आणि आपले दोन कुत्री सोबत आलेले आहेत. म्हणजे गावी आलो काही सोबत येतातच आणि ते आता पण या पावसातून सुद्धा आलेत. तर आपण आता चाललोय आपल्या कलमाकडे. चल खालो. तर आता मी आलेलो आहे माझ्या काय कलमाच्या इथे, जिथे मी काजू वगैरे लावले होते. मी एप्रिल महिन्यात जो वनवा लागला ते त्याच्यामध्ये पूर्णतः ते ज जळालेले आहेत. आणि आता बघूया काय त्यांना फोटो वगैरे आलेत का, म्हणजे आले होते मे मे महिन्यात, पण आता जरा मोठे वगैरे झाले असतील तर ते आपण बघणार आहोत क कसे काय. म्हणजे कलमवरचे प पूर्ण ज जळून गेले, पण जो खाली झाड असतो, जो रायवली म्हणजे गावठी झाड जे ज्याला कलम करतात तो शाबूत होता. तर तो जिवंत आहे का, ते त्याला आपल्याला क कलम करता येतील का, ते मी आता बघणार आहे. तर एकशे ऐंशी दोनशेच्या आसपास झाडं होती, ती पूर्णतः जळून खाक झालेली होती. तर आपण आता ते बघणार आहोत. तर इथे पूर्ण माझी कुंपण पण होती, कुंपण वगैरे पण ती ज जळून खाक झाली होती. आणि आता आपण चाललो आतमध्ये. साग आहेत, साग पण काही प्रमाणात जे मोठे होते ते जळून खाली फुटवे त्यांना फुटलेले आहेत. इथे चिरड्याची झाडं पण झालेली आहेत, ते बघा. आता गणपती येतील तर चिरड्याची झाडं झाले आहेत. आणि हे मी झेंडोबा म्हणतोय ना, हे झेंडोबाम पण ते झालेले आहेत. म्हणजे आमच्या कलमात खूप असतात, तर इथे ते झालेले आहेत. आणि जागोजागी तुम्हाला दिसते गवत खूप वाढलेलं आहे.
मी आमच्या ते जिथे का काजू लावले तिथे आतमध्ये आलो आणि हे बघा वनव्यामध्ये हे पूर्ण जळाले होते काजू आणि हे खाली आता त्यांना फुटवे आलेले आहेत. हे पण हे गावठे आहेत, ज्यांना क कलम करतो ना ते आहे. त्याच्यामुळे आता ह्याचा काय फायदा नाही, तर ह्यालाच आपल्याला आता कलम वगैरे करून घ्यावं लागतील आणि ती जरा ख खर्चाची बाब आहे. तर बघूया पुढे काय कसं होतं ते. हे बघा, एवढी मोठी झाडं, पाच सहा वर्षाची झाडं होती तरी पूर्ण जळून खाक झाली होती. एवढी मोठी झाडं आहे, माझ्यापेक्षा पण उंच आहेत. खूप मोठी झाडं होती त्यांना, म्हणजे बिया पण मी द एक द दोन वर्ष घेतला होता, काजूच्या बिया झाल्या होत्या, तर पूर्णतः गेलेलं आहे. आता पुढल्या वर्षी आपण बघू. या वर्षी मी काय लागवड केली नाही, आता बघूया काय होईल ते पुढे बघू. ही माझी जागा आहे जिथे मी काजू लावले होते. तुम्ही पुढे बघू शकाल की ज जळालेले का काजू पूर्णतः दिसत आहेत आणि गवत खूप झालेलं आहे. आता इथे एवढं गवत आहे, मी माझ्या कमरे एवढं गवत आहे. चिचण्या जास्त असतात ह्याच्यामध्ये. तर हे बघा किती मोठे मोठे झाले होते का काजू, ते पूर्णतः जळून खाक झाले. तर आता आपण आपल्या जिथे आंबे आहेत, आजोबांनी लावलेले आंबे, तिथे आता आपण आतमध्ये जातोय. आणि गेल्या वर्षी मी पण दहा प पंधरा आंबे लावलेले, ते त्या वनव्यातच जळून खाक झाले. एखादा कुठे असेल तर बघूया. गवत खूप आहे. हे आजोबांच्या काळातले आंबे आहेत, म्हणजे जवळपास चाळीस एक वर्ष झाले, चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले असतील त्या आंब्यांना. इथे मी लावलेले आंबे पण ते पूर्णतः जळून गेलेले आहेत. इकडे बहुतेक एकच आंबा होता, तो पण <clears throat> बघावं लागेल आहे की नाही ते. एकच आहे, एक जिवंत आहे. गवत काढायचं आहे तर बघू. पुढे कलमामध्ये पूर्णतः गवत खूप झालेलं आहे, ते काय मी आतमध्ये आता जात नाही. हे झेंडूबाम.
मित्रांनो, आता मी माझ्या कलमातून बाहेर पडलो आणि आता चाललोय नदीवर. नदीवर थोडंसं बघू पाणी काय किती आहे, काय आहे ते. मित्रांनो, मोर ओरडतायत तिकडे, मोरांचा आवाज येतोय. म्हणजे पावसाळा झाला की जवळपास इथे आजूबाजूच्या परिसरात मोर खूप येतात. या साईडला पाऊस एकदा सुरू झाला ना की आजूबाजूला मोरांचा आवाज खूप येतो, म्हणजे ओरड ओरडतच असतात ते. तर आवाज येतोय आता आणि आता मी आपल्या रस्त्याने चाललोय नदीवर. मित्रांनो, ही जागा आहे ना, इकडे पूर्वी पूर्णतः शेती शेतीची जागा होती, आता सगळी पडीक झालेली आहे ती. सात आठ वर्ष झाली कोणी करत नाही. शोकांतिका आहे की लोक गाव सोडून मुंबईला स्थलांतरित होतात, कारण गावाला त्यांना रोजगार मिळत नाही <clears throat> आणि अजून काही काही समस्या असतील त्याच्यामुळे शेती ही दुरावलेली आहे लोकांपासून, या लोक शेतीपासून दुरावलेली आहेत. तर ती पूर्ववत व्हावी, लोक पूर्ण शेतीकडे वळावे ही इच्छा आहे. मोर ओरडतायत. ह्या डोंगरामध्ये झाडी खूप आहे, तर म्हणजे दाट जंगल आहे तिकडे. तुम्हाला पुढून दाखवतो, इथे दिसत नसेल. हा रस्ता आहे ना, इकडून काश चोरवली, काशोकल, गणेशनगर, तिकडे उक्षी आणि या साईडला तामणे मजगाव, तिकडे उतरून तला मसला रोडला लागतो. जवळपासच्या काशोकल चार किलोमीटर, नंतर खाली परत तीन किलोमीटर, सात किलोमीटर, सात आठ किलोमीटर म मध्ये तो तला मसल्याचा रस्ता आहे आणि तिथून मसला पाच सहा किलोमीटरवर आहे. तर इथून मसला जाता येतं. आणि मित्रांनो, मी बोलत होतो तिकडे जंगल आहे, खूप आहे, दाट झा झाडे आहे, तर तिकडे मोर खूप जास्त असतात प पावसाळ्यामध्ये. तर आता आवाज येतोय ओरडताना, पाऊस उसंत घेतलेल्या पावसाने, पण वारा काही कमी होताना दिसत नाही, वारा खूप आहे इकडे. तर आपण आपल्या नदीवर जात आहोत. तर ह्या रस्त्याने जवळपास गावापासून एकाच किलोमीटरवर आहे ना नदी. नदी म्हणजे भाग काही आपला सपाट नाही, तर त्याला हा दुर्गम भाग आहे, जास्तीत जास्त डोंगर आहेत. म्हणजे एक डोंगर संपला नाही तर दुसरा डोंगर चालू होतो. त्याच्यामुळे आपल्या काय काय सपाट जागा नाहीत, त्याच्यामुळे न नद्या ह्या तला तालुक्यात कुठे मोठ्या बघायला मिळत नाहीत. तर आपली ही छोटीशी नदी, आम्ही न नदी म्हणतो, काही ठिकाणी ओढा म्हणत असतील किंवा अजून काय काही म्हणत असतील, ला नदी म्हणता येणार नाही, पण आम्ही नदी बोलतो, कारण ती एक एकमेव आहे जी आमच्या इथून चालू होते आणि प पाबरे धरणात जाऊन मिळते आणि तिकडून मसल्याच्या खाडीला जाऊन मिळते. तर ती नदी. आणि मित्रांनो इथे एक बैल आहे, क्वचितच गावात गुरं पण पाहायला मिळतील. पहिली प सगळ्यांकडे पाच पाच सहा सहा गुरं असायची किंवा जास्त पण असायची, पण आता क्वचितच बघायला मिळतात. आणि हा पण आता म्हातारा झालेला आहे, हां, तर तो एकटाच आहे इकडे, बाकीची कुठेतरी असतील. मित्रांनो ही जागा बिल्डरनी घेतलेली आहे. आपल्या कोकणातल्या जागा बराच बऱ्याचशा जागा ह्या बिल्डरांनी घेतलेल्या आहेत, कारण त्यांना जागेचं महत्त्व समजलेलं आहे. इकडे काही फ्युचरमध्ये काही प्रोजेक्ट येणार, काय डेव्हलपमेंट होणार आहे ते त्या बिल्डर लोकांना, बिल्डर लॉबीला आधीच माहिती असतं. त्याच्यामुळे ते एकरच्या एकर जागा ह्या आपल्या कोकणात घेतात आणि इकडे इन्व्हेस्टमेंट करतात. आता आमचं गाव हे सिडकोमध्ये, जी सिडकोने यादी काढली होती कोकणाची, ते आमचं गाव गायमुख गाव हे सुटका सुद्धा शे सिडकोमध्ये नाव आलेलं आहे. आता पुढे काही डेव्हलपिंग होईल, अजून त्याला लागतील वीस पंचवीस वर्षे लागतील, पण डेव्हलप हे होणारच. हे बघा, हे बिल्डर इकडे अशी जागा घेऊन हे फार्म हाऊस बांधतात किंवा अजून लागवड करतात. तर हे त्या त्यांनी डेव्हलप केलेली आहे जागा हे त्याची. तर लोकांना एकच सांगेन की आपल्या जागा विकू नका, पुढे फ्युचरमध्ये खूप डेव्हलप होणार आहे. तुम्ही जर आता कवडीमोल भावात विकत असाल जमिनी, तर त्या पुढे लाखोच्या घरात विकल्या जाणार आहेत आणि ते तेच त्या हिशोबाने हे बिल्डर लोकं आपल्याकडून ज जागा घेत असतात. ते फ्युचर बघतात. ज जरी त्या त्यांनी आज लाखो लाखो रुपयात घेतले असतील तर पुढे ते करोडो रुपयात विकणार, म्हणून ते इकडे इन्व्हेस्टमेंट करतात. तर शेतकऱ्याने आपल्या जागा विकू नये. जवळपास काही झालं तर ते त्यात लागवड करा, जर अशीच पडून असेल तर ते ते फ्यु फ्युचरमध्येच चांगलं आहे. आता क काजू आंब्याची जरी लागवड केली तर तरी ते त्यातून आपल्याला दोन प पैसे सुटतात. म्हणजे भले तीन चार वर्ष पाच वर्ष जात असतील, त्यांना मेहनत घ्यावी लागते, नंतर मग ते फलाला येतात. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याने जागा विकू नये हे सांगतो आहे. इकडे बघा, मोठे मोठे आंब्याची झाडं पण गेलेली आहेत त्याच्यामध्ये. आता इकडे नारली वगैरे, नारलीची लागवड झालेली आहे, नारली लावलेली आहेत, इकडे काम करतात.
बेलदाराने इकडे नारळी लावलेले आहेत. आपण जे काही करू शकत नाही, भले ते त्यांच्याकडे पैसा असेल आणि म्हणून ते करतात, आपल्याकडे <clears throat> पैसा नाही, पण तुम्ही इतर जे आपल्या झाडं मिळतात आंब्याची किंवा काजूची दीडशे दोनशे रुपयाला मिळतात किंवा आपल्याला गव्हर्मेंट हे आपल्या सातबाऱ्यावर हे फ्रीमध्ये दे देत असतात झाड झाडं, त्याच्या बदले तुम्ही ते त्याचे रक्षण करावे ह्याच्या ह्याच्यासाठी पैसेसुद्धा देत असतात. तर सातबाऱ्यावर झाडे घेऊन ते लावू शकता. तर मित्रांनो आपण नदीवर पोचलेलो आहे. मित्रांनो आता आपण नदीवर पोचलेलो आहे. हा छोटा पूल आहे, म्हणजे इकडे चोरवली आणि इकडे गायमुख, तर त्या दोन गावांच्या मध्ये हा ही न नदी आहे. आणि आता पाणी पण फुल आहे. आणि आता आपण बघूया कितपर्यंत पाणी आहे. मित्रांनो गणपतीचा ओटा आहे. इथे आमच्या गावातील गायमुख गावातील जे काय गणपती आहेत, म्हणजे आमच्या गावात जवळपास सत्तर ते ऐंशी ग गणपती आहेत, तर ते इथे बसवतात, म्हणजे विसर्जनासाठी आणतो आणि इथे बसवतात. काही त्या शेतामध्ये पण ब बसवतात. तर ते त्यासाठी हा ओटा ब बांधलेला आहे. आणि तुम्ही आता इथे नदीला पाणी बघता, भरलेली आहे नदी. म्हणजे अजून जर पाऊस जास्त प पडत असेल ना तर ह्या इथे आता खालच्या पायरीला प पाणी लागलं आहे, तर वरच्या दुसऱ्या ते तिसऱ्या पाया पायरीपर्यंत पाणी लागतो. पाणी एकदम स्वच्छ आहे. बघा मासे पण आहेत. तर ही आमची छोटीशी नदी. आता गावात पोरं नाहीत त्याच्यामुळे पोहायला कोण येत नाही, क्वचित असतील ते येत असतील, पण आता सध्या मित्रांनो मोबाईल पाण्यात पडला, पाय सरकला इथून, I I I लागलं, हे बघा लागलं इथं थोडंफार.
कधी आलात?
सकाळी दहाची
दहाची एस टी. आता कुठे चाललात? नदीवर?
आता पवायला आता डॅम वर तिथे काकड्या घेऊन काकडे
<laughs> डॅमवर.
पूर्ण हे का- काढतोय शूटिंग video.
इकडे घेऊन आलो.
हा video काढतोय, चालू आहे. मग आता निघणार कधी?
उद्या दुपारी.
बरं आहे, तुमची सुट्टी आहे, मी निघतो दुपारी.
तू हे मध्ये मध्ये कट करतोस ना हे सगळं असं काय?
हो चला. हा
सगळे लाईक, तुला लाईक केलेत बघ सगळ्या याला तुझ्या ह्याचे.
हा thank you so much.
ते ह्याचं पाठवलंस, ते बड्डेचा आलेलाच बघ
हां बड्डेचा स्वप्नीलच्या.
स्वप्नीलचा आणि प्लस त्या ह्याच्या तू ह्या- सचिनच्या इथे आलास तेव्हा.
हां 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 अच्छा चला येतो.
तू हे करत राहा, असं करत राहा.
हां हां आता ते चालू केलं ते करणारच. हां
इकडे या शूटिंगसाठी खास आला
नाही मी असंच आलेलो आता गेल्या महिन्यात एक तारखेला आलेलो, त्याच्यानंतर आता महिन्यात आपली फेरी होतेच.
एकटा पण.
एकटा पण मग काय. हा ट्रेनने आलो आप. मित्रांनो मी आता नदीवर होतो. नदीवर असतानाच एक मोठी सर येऊन गेली आणि मी आता नदीवरून निघालो आहे. तर मित्रांनो नदीवर असताना घडलं असं की गणपतीला विसर्जनाचा जो चौथरा बांधलेला आहे त्याला खाली न नदीमध्ये उतरायला पाच सहा पायऱ्या आहेत. तर मी नदीमध्ये उतरत होतो आणि त्या पायऱ्यांवरून चक्क माझा पाय घसरला, कारण त्या पायऱ्यांना शेवाली बाजलेली आहे. तर मला ते समजलं नाही. तर मी उतरत असताना ते अचानक माझा पाय सरला आणि मी खाली नदीमध्ये प पडलो. तर माझा मोबाईल खोल प पाण्यात गेला, पडला. माझी छत्री ही वाहून गेली, म्हणजे भेटली मला पण ती खा खालपर्यंत वाहून गेली होती. आणि माझ्या हाताला, माझ्या पायाला आणि थोडंफार कमरेला असं लागलेलं आहे. तर जास्त काय लागलं नाही, तुम्ही ब बघू शकता. खरचटले जरा, म्हणजे हाताची साल निघाली. तर ती आता घरी जाऊन मी म मलमपट्टी क करेन. आणि मित्रांनो मी तिथून निघालो तर रस्त्यातच आमच्या गावचे काही पोरं म्हणजे निलेशदा होता, हरेदादा होते, अजून विशाल होता आणि मध्येच आपले सुनीलदासुद्धा मिळाले. ही पोरं मु मुंबईला असतात, तर मुंबईवरून ते गावाला आलेले आहेत आज फिरण्यासाठी. तर ते न नदीवर गेलेत. म्हणजे मित्रांनो गायमुख आमचं गाव ते जवळपास एकशे चाळीस ते दीडशे किलोमीटरवर आहे. ते त्याच्यामुळे जास्त लांब नाही. तर आपण सकाळी आलो तरी आपण संध्याकाळी मुंबईला रिटर्न होतो. तर आमचे गाववाले हे महिन्यात दोन महिन्यातून येत असतात, ते आलेले आहेत, ते फिरायला गेले. मित्रांनो हा ब्लॉग आपण मी इथेच थांबवतो आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो जर video आवडली तर लाईक, शेअर्स आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजून एक, आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. त्याच्यामुळे मला एक ऊर्जा मिळते नवीन नवीन video बनवण्याची. आपला चॅनल हा नवीनच आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपले video पाहून तुम्ही प्रतिसाद द्या. आणि घरी चाललो आणि मी ही video इथेच थांबतो.
धन्यवाद.